Phaltan Chaufer, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
मुळं सगळ्या सोन्याची किंमत मिळून काहीतरी 86 लाखाच्या आसपास होती, ती त्यांच्या नॉर्म्समध्ये बसते, त्यामुळे त्यांनी ते सुद्धा मला सर्वच्या सुद्धा म्हणजे पुण्याला आमच्या उत्तराखंडची आमच्या भाची आहेत त्यासुद्धा माझ्याकडेच राहतात, त्यांची या सगळ्यांची मिळून जी काही होती त्याची ही किंमत होती आणि ती सुद्धा त्यांनी काही आम्हाला त्या ठिकाणी परत दिलेली आहे. आणि त्यांनी स्पष्ट म्हटलंय, the following were found but not seized, the following were seized. त्याच्यामध्ये काही लूज पेपर्स वगैरे त्यांनी नेले, कॅश काही कुठल्याही प्रकारची नेलेली नाही, काही सापडलेलं नाही आणि मी ठेवतही नाही. त्याच्यामध्ये 5 तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं, जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी जप्त करून त्यांनी नेलेलं नाही किंवा डेअरीत सुद्धा काही जप्त केलेलं नाही, कुठलीही खाती गोठवलेली नाही ती. आणि एकंदरीत आमचं कामकाज, विशेष करून डेअरीचं कामकाज हे अत्यंत समाधानकारी त्याच्याबरोबर असणारे उद्योग होते. त्यांची थोडीफार त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे असं मला समजतं. विभागाचे जे काही अधिकारी होते यांच्याही कुणाहीकडून कुणाही आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास झालेला नाही. आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा त्यांची वर्तणूक होती.